नमस्कार, मी विनोद तळेकर. प्राईम टाईममध्ये आपलं स्वागत आहे. आज दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्या आपल्याला प्राईम टाईममध्ये पाहायच्यात. मात्र आज दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्या कोणत्या आहेत पाहूयात. सत्तेचा माज थोडी तरी बाळगा लाज, काय घडलं होतं आज मुंबईमध्ये त्या संदर्भातली बातमी आहे. त्याचबरोबर दुबेजी आरसा पहा आणि गप्प राहा, पुन्हा एकदा निशिकांत दुबे बरळलेले आहेत आणि त्याबाबतची ही बातमी आहे. पडळकर जरा जपून बोला, पडळकरांनी पवार कुटुंबियांविषयी एक वक्तव्य केलेलं आहे, ते नेमकं काय आणि ती बातमी काय आपल्याला सविस्तर पाहायची आहे. आणि याशिवाय बहिष्काराचा मुळशी पॅटर्न नेमका काय आहे ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. सुरुवात करूयात पहिल्या बातमीपासून. आपण एखाद्या हॉटेलमध्ये गेलो किंवा तिथला एखादा अन्नपदार्थ चांगला नसेल तर आपण हॉटेलातल्या वेटर्सना बोलवतो किंवा हॉटेलच्या मॅनेजरकडे तक्रार करतो. पण हेच एखादा मुजोर आमदाराच्या बाबतीत घडलं तर मात्र ते थेट त्या कर्मचाऱ्याला वाटेल ती मारहाण करतात, वाटेल तशी मारहाण करतात. शिंदे गटाचे आमदार Sanjay Gaikwad यांनी असाच एक प्रकार केलाय. आकाशवाणी आमदार निवासातली डाळ संजय गायकवाडांना आवडली नाही आणि त्यांनी कॅन्टीनमध्ये जोरदार rada केला. आमदार निवास ते विधानभवन सगळीकडेच गायकवाडांच्या या मारहाणीचा मुद्दा आज दिवसभरात गाजला. काय नेमकं घडलं आपण पाहूयात.
आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये rada. आमदार संजय गायकवाडांनी कर्मचाऱ्याला धू धू धुतला. दाल में कुछ काला, विधिमंडळातही मुद्दा गाजला. आमदार संजय गायकवाडांचा हाच तो राड्याचा व्हिडिओ. आमदार महाशय रात्री जेवायला बसले. आमदार निवासाच्या कॅन्टीनमधनं रूमवर डाळ भात मागवला. रूमवर जेवण आलं, पण त्या डाळीला वास येत होता, त्यामुळे आमदार साहेबांची सटकली. सटकली ती एवढी सटकली की अंगात फक्त बनियन आणि कमरेला फक्त टॉवेल असताना त्याच अवस्थेत आमदार महाशय धावत कॅन्टीनमध्ये पोहोचले. तिथे उपस्थित कर्मचाऱ्यांना डाळीचा वास घ्यायला लावला आणि जो कर्मचारी सापडला त्याला बुक्क्यांनी अक्षरशः बुकल बुकल बुकललं.
तू आमदार खाऊ घालतो लोकांना, काय बोलशील? आराम करा, काय खाऊ लोकांना?
गायकवाड एवढ्यावरच थांबले नाहीत, तर तीच डाळ भरलेली पिशवी दुसऱ्या दिवशी थेट विधानभवनात घेऊन आले. आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये काय काय चालतं त्याचा पाढाच गायकवाडांनी वाचला. ते म्हणाले, कुणाच्या ताटात उंदीर, कुणाच्या पाल, तर कुणाच्या ताटात झुरळं फिरतात.
त्याची मुजरी एवढी वाढली की कोणाच्या ता ताटामध्ये चिपकली निघते, कुठे उंदीर निघतो, त्याच्या किचनमध्ये पाहिलं तर तिथे थांब थांबा वाटत नाही, कोणाच्या याच्यामध्ये कॉक्रोच निघतात. आणि आज मा माझ्या मी जे काय काल घटना घडली याच्यानंतर सोशल मीडियावर किंवा मला फोन करून प्रत्येकजण सांगून राहिला की आमच्यासोबत या ठिकाणी असं घडलेलं आहे. पत्रकार देखील सांगतात की इथं जेवण चांगलं करायला मिळत नाही. आणि त्याच्यामुळे ही माझी कालची रिॲक्शन ही शिवसेनेच्या स्टाईलमध्ये होती. मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही. हात जोडून विनंती करून सगळ्या भाषेत सांगून जर वारंवार त्या चुका करत असतील तर माझी शिवसेनेची स्टाईल हीच आहे.
गायकवाडांचं कर्मचाऱ्याला मारणं आणि तेही फक्त टॉवेल नेसून हे काही विरोधकांना पटलं नाही. हा तर सत्तेचा माज, ही मस्ती उतरवा असं म्हणत विरोधकांनी गायकवाडांचा यथेच्छ समाचार घेतला.
आमदार असतील की त्यांचे मंत्री असतील, त्यांना काय माज आलेला आहे हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्याचाच हा प्रकार आहे की एका कर्मचाऱ्याला ज्या पद्धतीचं मारपीट केली गेली, खऱ्या अर्थानं सरकारने तातडीने लक्ष घातलं पाहिजे. गरीब माणसावर अत्याचार करण्यासाठी तुम्हाला लोकांनी सत्तेत पाठवलं नाही.
माझं म्हणणं आहे, अन्न कसंही कोणी दिलं असेल तर कंप्लेंट बुक आहे ना. प्रॉब्लेम काय झालाय महाराष्ट्रात, पैसे आणि सत्याची एवढी मस्ती झाली आहे ना या लोकांना.
फक्त आमदारांना पन्नास कोटी मिळालेले आहे, ठेकेदारांना, जे जेवण करणारे कॉन्ट्रॅक्टरना पन्नास पन्नास कोटी मिळाले नाहीये. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार आहेच त्या कॅन्टीनमध्ये सुरू. म्हणून अशा प्रकारे टॉवेलवरती मारहाण करायची का आमदारांना? तुम्ही चित्र पहा.
बनियान आणि लुंगीवरती, अरे आमदाराने कसं राहावं याचे किमान काहीतरी संकेत आहेत की नाही? लुंगी टॉवेल आहे म्हणतात. आता माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री, काय चाललंय आपल्या राज्यामध्ये? हे आमदार बनियन टॉवेलमध्ये खाली येतात, मारतात, हे काय रस्त्यावरच्या गल्लीवरचे लोक आहेत काय? कर्मचाऱ्यांना मारतात. अरे तुमच्या ताकद आहे तर त्या खात्याच्या मंत्र्याच्या मारा ना.
कुठल्याही आमदारानं मारहाण करणं चुकीचं आहे असं फडणवीस विधान परिषदेत सांगत होते. मात्र विरोधी आमदारांनी त्यावेळी टॉवेलचा मुद्दा काढला आणि फडणवीसांनाही हसू आवरता आवरलं नाही.
पण गेस्ट हाऊस हे आपल्या विधिमंडळाच्या कार्यकक्षेत येतं आणि जर मी जर समजा इथे मारलं असतं आतमध्ये कोणाला कर्मचाऱ्याला तर आपण मला निलंबित करू शकले असते, आपल्याला तो अधिकार आहे. जर हॉस्टेल जर सर आपल्या त्या विधिमंडळाच्या कक्षेत येत असेल तर मला असं वाटतं की त्याला निलंबित करण्याचा अधिकार देखील आपल्याला आहे. तर माझी आपल्याला विनंती आहे की त्याला निलंबित करा, बडतर्फ करा, काय करायचं ते करा, पण आपण हे खपवून घेणार नाही हे तरी किमान आता महाराष्ट्राच्या जनतेला कळू देत.
सन्माननीय परब साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे, खरं म्हणजे मी देखील त्याची माहिती घेतली आणि तो व्हिडिओ मी देखील स्वतः बघितलेला आहे आणि निश्चितच अशा प्रकारचं वर्तन हे आपल्या कोणाही करता भूषणावं नाही. याच्याने विधिमंडळाची आणि आमदार म्हणून आपली सगळ्यांचीच प्रतिष्ठा, प्रतिमा कुठेतरी कमी होते. तिथनं माहिती अशी आली की काय आमदार निवासातल्या सोयी नीट नव्हत्या, भाजीला वास होता वगैरे, या सगळ्या गोष्टीची तक्रार करता येते, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. तो एक वेगळा मुद्दा आहे, त्याच्यावर मी आपल्याला विनंती करेन की आपण स्वतः लक्ष घालावं. आमदार निवासात जर काही अनियमितता असेल, तिथे काही घाण असेल, काही समजा चुकीच्या प्रकारच्या गोष्टी वापरल्या जात असतील तर स्वतंत्रपणे त्याची कारवाई झाली पाहिजे. पण अशा परिस्थितीमध्ये मारहाण करणं, लोकप्रतिनिधींनी मारहाण करणं आणि त्याच्या अशा प्रकारचे व्हिडिओ येणं, यातनं आपल्या <laughs> नाही, प परब साहेबांचं जरी मत असलं की टावेलवर का मारलं, तरी टावेलवर मारलं किंवा कशावरही मारलं तरी ते चुकीचंच आहे, ते योग्य नाही आहे. आणि यातनं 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 सगळ्या आमदारांबद्दल लोकांमध्ये भावना चुकीची जाते. आपण कुठेतरी सत्तेचा गैरवापर करतो किंवा आपण सगळे आमदार म्हणून आपलं कंडक्ट योग्य नाही, अशा प्रकारचं लोकांमध्ये या संदर्भातली भावना जाते. आणि म्हणून निश्चितपणे मला असं वाटतं की अतिशय गंभीर बाब आहे. आपण आणि माननीय अध्यक्ष या दोघांनी याचा कॉग्निझन्स घ्यावा आणि या संदर्भात काय पुढील कारवाई करायची ते आपण करावी.
Two eighty nine नियम दोनशे एकोणनव्वद अन्वये आज प्राप्त झालेल्या दोन सूचना आहेत. दोन्ही सूचना मी माझ्या दालनामध्ये अमान्य करीत आहे. त्यानंतरची घोषणा आज बुधवार दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मान्य केलेल्या महाराष्ट्र विधान परिषद नियम त्र्याण्णव अन्वये सूचना सभागृहाच्या पटलावर ठेवल्याचे मी घोषित करीत आहे. मंगळवार दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मान्य केलेल्या महाराष्ट्र विधान परिषद नियम त्र्याण्णव अन्वये सूचना सभागृहाच्या पटलावर ठेवल्याचे मी घोषित करीत आहे.
नियम त्र्याण्णव अन्वये सचिन अहिर उपस्थित नाही आहेत.
आणि मला असं वाटतं की असं जर का कोण वागत असेल तर मुख्यमंत्र्यांनी असं मी ऐकलं की त्यांच्यावरती सक्त कारवाई करण्याचे आदेश दिलेत, करतात की नाही ते थोड्या दिवसात कळेल, नाहीतर मग मी म्हणेन की मुख्यमंत्र्यांचं त्याला पाठबळ आहे की काय.
पण गायक पण गायकवाड असं म्हणतात ही शिवसेना स्टाईल आहे.
ही शिवसेना स्टाईल नाही आहे आणि ते मुळामध्ये ते शिवसैनिक नातं नाहीच आहे, ते एसंशी गटाचे आहेत.
Sanjay गायकवाडांनी केलेल्या या राड्यानंतर अन्न आणि औषध प्रशासनाचे अधिकारी आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये पोहोचले. फूड अँड सेफ्टी ऍक्ट प्रमाणे आकाशवाणी आमदार निवास कॅन्टीनमध्ये अन्न सुरक्षा आणि अन्न स्वच्छता आहे का याचा तपास आता सुरू झालाय.
वो अन्न सुरक्षा मानदेय कायदा जो है, उनके तहत अभी इंस्पेक्शन चालू है. वही बेसिस पे तो हम लोग देख रहे हैं कि किचन में साफ सफाई, ये सब जो कानून के तहत जो मुद्दे रहते हैं, इंस्पेक्शन के पॉइंट जो है, वो हम वेरीफाई कर रहे हैं. अन्न सुरक्षा जो कानून है, अन्न सुरक्षा Food Safety and Standard Act, उसके तहत साफ सुथरे वातावरण में सब सबके लिए, मतलब पब्लिक के लिए हाइजीनिक फूड मिलना चाहिए, मतलब सेफ सेफ और हाइजीनिक, मतलब सुरक्षित और स्वच्छता में जो बनाया जाता है वो फूड मिलना चाहिए. तो उसके लिए एक कानून के जो प्रोविजन है तो वो वेरीफाई कर रहे हैं हम कि आ, मतलब वो पैरामीटर में बैठते कि नहीं बैठते.
आकाशवाणी आमदार निवास कॅन्टीनचं टेंडर संपल्यानंतर दोन वेळा मुदतवाढ देण्यात आली. दोन हजार अठरा मध्येच या कंत्राटदाराची मुदत संपली होती, मात्र बेकायदेशीरपणे त्याला दोन वेळा मुदतवाढ देण्यात आली. या कॉन्ट्रॅक्टचं टेंडर मनोरा आमदार निवासात होतं, मात्र मनोरा आमदार निवास तोडल्यानंतर या कॉन्ट्रॅक्टरला आकाशवाणी आमदार निवास कॅन्टीनचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं. आकाशवाणी आमदार निवासासाठी वेगळं टेंडर का काढलं नाही असा सवाल आता विचारला जातोय.
आता मुळात मराठीचा मुद्दा ऐरणीवर असताना हे कंत्राटदार नेमके साऊथ इंडियन आहेत, सगळे अण्णा आप्पा तिथं बसलेले आहेत आणि यांच्या हाताखाली काम करणारे ज्या पद्धतीने मुजोरी करतात. आता सकाळचं शिळं अन्न त्या आमदारांना दिलं असेल आणि त्यांनी जाब विचारताना त्यांनी जर चुकीचं उत्तर दिलं असेल तर यांचा उद्रेक होणं साहजिक आहे. त्याच्यामुळे भलेही आम्ही त्या याचं समर्थन करत नाही, पण कॅन्टीन चालकाची मुजोरीसुद्धा यामागं आहे. कॅन्टीनमधला जेवणाचा असलेला निकृष्ट दर्जा, ज्यामध्ये पोळ्याचा दर्जा तुम्ही बघा, भाज्यांमधला दर्जा बघा, तिथं असणारी अस्वच्छता बघा, अक्षरशः उंदीरं फिरताना त्या ठिकाणी दिसतात. ही बाब भयंकर आहे. अन्न औषध प्रशासनाने याची कारवाई तर करावीच.
आकाशवाणी आमदार निवास कॅन्टीनमधल्या अन्न पदार्थांबद्दल काही तक्रारी आहेत का याचा रियालिटी चेक NDTV मराठीने केला. त्यामध्ये काय आढळलं तुम्हीच पहा.
हे जवळपास वीस पंचवीस वर्षापासून येतो मी इथे.
तुम्हाला कधी असा अनुभव आलाय का की तुम्हाला खराब नाश्ता मिळालाय किंवा खराब जेवण मिळालंय इथे?
नाही, मला मी नाश्ता करतो फक्त इथं, जेवण वगैरे करत नाही. पण नाश्त्यामध्ये मला तरी वाटतं की क्वालिटी काय आजपर्यंत खराब नाही वाटली मला.
काय?
पाच वर्ष झाले. मी आमदार खोसकर साहेबांचे पी आहे.
तुम्हाला कधी अनुभव आलाय का असा?
नाही, चांगला नाश्ता चांगला असतो. जेवणाचं मी काही जेवण करत नाही.
अजूनही काही इथे नागरिक आहेत, अ, तुम्हाला काही असा अनुभव आलाय का ह्या कॅन्टीनचा?
ताई, मी काल दुपारी राईस प्लेट खाल्लेली इथं, तर ते ज्या चमच्याने अंडा करी वाढतो त्याच चमच्याने त्याने अं, मला राईस प्लेट अं, डाळ दिली नंतर. आता मी माळकरी माणूस आहे, प्युअर व्हेजिटेरियन.
म्हणजे शाकाहारी आणि मांसाहारी एकाच अ, चमच्याने वाढत.
हां, तर एकाच चम्मच त्याने दोन ठिकाणी यूज केला. काल दुपारची गोष्ट माझी. मी सरांना तेच सांगितलं आता, म्हणलं सर असं असं विषय काल माझ्यासोबत घडलेला इथं. पण आता आपण सर्वसामान्य, आपलं कोण ऐकून नाही घेणार ना.
उचल हात की कर मारहाण यामध्ये शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाडांचा हातखंडा आहे. आतापर्यंत संजय गायकवाडांनी अनेकांना अशीच मारहाण केली आहे. आता डाळ खराब निघाली म्हणून कॅन्टीनच्या कर्मचाऱ्यावर हात उचलला. तुम्ही सत्ताधारी आमदार आहात, तुमच्याकडे तक्रार करण्याचे आणि कारवाई करण्याचेही अनेक मार्ग आहेत. आपण फक्त टॉवेल आणि बनियनवर मारहाण करतोय याचं भानही आमदारांना राहत नाही. अधिकाऱ्यांना जाब विचारण्याचा अधिकार आमदारांना असताना अशी मारहाण करून सत्तेचा माज कशासाठी दाखवायचा हाच प्रश्न विचारला जातोय. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.